हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
तर काल तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलं होतं की बऱ्याच भागात पाऊस होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागातनी पाऊससुद्धा झालेला आहे.
हं, हं, हं.
आणि तुम्ही सांगितलं होतं की 16 तारखेला फक्त काही म्हणजे तुरळक भागातनीच पाऊस राहण्याची शक्यता तशी जास्त करून उघडीपच राहणार.
हो, नक्की. हो.
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच 16 तारखेला सुद्धा उघडीप होती आणि काही भागातनी पाऊस झालेले आपल्याला मेसेजसुद्धा व्हॉट्सअपवरती आले होते.
हं, हं.
तर सर आता आज आहे 17 तारीख आणि 17 तारीखची काय कंडिशन राहणार आणि कोणकोणत्या भागात पाऊस पडणार याबद्दल एक सविस्तर आणि जिल्ह्यावाईज माहिती द्यावी सर तुम्ही शेतकऱ्यांना.
हां, नक्कीच, नक्कीच. आता बघा, जे काही पाऊस झाला आहे संभाजीनगर, सांगली, सोलापूर, नाशिकमध्ये किनवट वगैरे भागांमध्ये, हिंगोलीच्या पण 2-4 ठिकाणचे मॅसेज पडले.
हो.
तर अशा प्रकारचा जो पाऊस आहे तो आता पूर्णपणे थांबलेला आहे.
हो हो.
पण अशा वातावरणात सुद्धा म्हणजे आजच्या सुद्धा तारखेला आपण बघितलं तर अहिल्यानगर वगैरे भागात चालू आहे.
बरोबर.
आणि जी काही व्याप्ती होती त्यांनी ती व्याप्ती 20-25% अशा हिशोबामध्ये त्यांनी आपल्या महाराष्ट्रातल्या भागांची केलेली आहे, ज्या जिल्ह्यांचा आपण समावेश मागच्या वेळेस केलेला होता.
हो हो.
पण हा पाऊस 21 तारखेपर्यंत नाही, तुम्हाला मागेही सांगितलं होतं आणि आताही सांगतोय.
बरोबर. हो.
उलट 21 तारखेपर्यंत हा पाऊस पडेल असा इतरांचे मॅसेज होते, पण त्या पलीकडे जाऊन सांगितलं तुम्हाला की 21-22 तारखेच्या दरम्यान हा पाऊस पुन्हा ॲक्टिव्ह होईल, 2-4 दिवसाचा गॅप घेऊन.
हो हो. बरोबर सर. हो.
तर हा जो काही पुढे येणारा पाऊस असेल तो मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा, नांदेड, नाशिक, काही भागांमध्ये सांगली, सोलापूर, सेम अशाच पद्धतीने आहे मागच्या पावसासारखा.
हं. हां. हां. हो हो.
थोडी व्याप्तीचा विषय कमी अधिक प्रमाणात राहील, पण तो असाच पाऊस आहे.
हं.
म्हणजे आता इथून पुढे जे काही पाऊस येतील हे पाऊस सर्वदूरचे नसतात आणि सगळ्यांनीच घाबरलं जावं असं याच्यामध्ये आपण संदेश पण देत नाहीये.
हो. बरोबर सर.
आता वैयक्तिक माझ्या इंस्टावरती मी व्हिडिओ टाकलाय, मी आता ज्वारीची पेरणी केलेली आहे, कारण की सध्याचं वातावरण थंड नाही आहे, त्यामुळे हरभऱ्याच्या पेरणीसाठी मी सध्या थांबलेलो आहे.
हो. बरोबर.
हं.
तर सर आता तुम्ही ज्याप्रमाणे सांगत आहात, समजा शेतकऱ्याला काही भीतीचं काम नाही.
हं, हं.
तर सर आता बऱ्याच भागातनी ढगाळ वातावरण आहे आणि काही भागातनी पाऊससुद्धा होत आहे, काही भागात पाऊससुद्धा म्हणजे नाही बी.
हं, हं.
परंतु आता बरेच शेतकरी म्हणजे पुढची काय कंडिशन राहणार, म्हणजे आता पेरणीसाठी योग्य वेळ कोणची राहणार मग?
हे बघा, पेरणीसाठी वेळच वेळ सध्याची आहे, नंतरची आहे, पण पेरणीच्या प्रकाराची वेळ वेगवेगळी आहे.
बरोबर.
जसे की आता ज्वारी पेरणीचं काम महाराष्ट्रामध्ये सरस चालू आहे, काही ठिकाणी शेतकरी हरभरा पण पेरतोय.
हो हो.
तर आता असा शेड्यूल आहे की तुम्ही जर निसर्गाचा जर समतोल पाहिला ना, तर दसऱ्यामध्ये थंडी येत असते.
हो.
आता दिवाळी होऊन गेली ती थंडी चांगली पद्धतीने पडलीच नाही आहे.
बरोबर. हो.
आता 22 तारखेनंतर हा झटका गेल्याच्या नंतर थंडी 24-25ला परत सुरू होणार आहे.
हां. हं.
आणि त्या थंडीमध्ये सुद्धा असंच सकाळ संध्याकाळचाच गारवा असेल आणि एक स्थिरावणारी थंडी सध्या तरी मॉडेलनुसार चांगल्या प्रकारची थंडी ही अजून 4-5, 5-6 दिवसात तरी वेळ लागेलच.
बरोबर. आणि सर
आणि आता तारखेनुसार जर आपण हा पुढचा पाऊस बघितला ना जिल्ह्यानुसार, तर त्यामध्ये सांगली, सोलापूर यांचा समावेश तर आहेच, पण नांदेडसारख्या ठिकाणचा देखील पावसाचा समावेश येणार आहे 22 तारखेला.
हो. हं, हं. हं.
कोल्हापूर, पुणे, सोलापूर, धाराशिव पट्टा तुरळक ठिकाणी आणि विशेषतः सांगली बऱ्याच ठिकाणी हा 21 तारखेला पाऊस आगमन करेल.
हो.
22चा पाऊस नांदेड जिल्ह्यामध्ये, सोलापूरमध्ये, त्यानंतर बीडमध्ये, पण व्याप्ती कमी आहे.
बरोबर. हो.
जशी व्याप्ती पाहिजे पावसाची, तुम्ही जे काही ठिकाणी पाऊस शेतकरी पावसाला म्हणजे वाट बघतोय तशा पद्धतीची ही व्याप्ती नाही आहे.
हो. हं, हं, हं.
असाच मोजक्या ठिकाणी जसा मागच्या वेळेस झाला आहे 2 दिवसा अगोदर, तशाच पद्धतीनं हा पण आहे.
हां. आणि सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 22 तारखेपासून थंडी राहणार. मग थंडीमध्ये आता काही बदल झाले का सर? म्हणजे आता 22 आणि 21-22 तारखेला पाऊस तुम्ही सांगत आहात, तर मग त्याच्यामध्ये काही थंडीमध्ये बदल झालेत आहेत का?
साहजिकच आहे. आभाळ आलं की थंडी कमी होते आणि आता 2-3 दिवसापासून आभाळ येतं, तरी सकाळ सकाळ संध्याकाळ पडणारी जी थंडी होती त्यामध्ये कमतरता दिसते.
हो. हो.
पण आता 22चा झटका निघून गेला की लगेच पुढे 23-24 नंतर पुन्हा सकाळ संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होणार आहे.
हां, हां, हां.
एका महिन्यापूर्वी दिलेल्या 22 तारखेमध्ये थोडाफार फरक पडला तर 2 दिवसाचा फरक पडेल.
बरोबर.
हां, आणि तो काही नवीन नाही, कारण की एका महिन्याच्या अंदाजामध्ये तो फरक पडत असतो.
हो.
पण ह्या 22-23 पासून जी काही थंडी सुरू होईल ती आधी उत्तर महाराष्ट्राकडनं सुरू होईल, म्हणजे बुलढाणा, अकोला, तिकडे खानदेशमध्ये अशा भागातनं ही थंडी सक्रिय व्हायला सुरुवात होईल.
हो. आणि सर सोशल मीडियाच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की 29 तारखेपासून पुन्हा एक नवीन लो प्रेशर किंवा चक्रीवादळ बंगालच्या उपसागरामध्ये येण्याची शक्यता आहे, तर त्याबद्दल काय सांगणार आहात सर?
ते चक्रीवादळ 22-23लाच येणार आहे, ज्याचा 21-22लाच येणार आहे, त्याचा प्रभाव देखील महाराष्ट्राच्या या दक्षिणी महाराष्ट्रात पडणार आहे.
हां.
व्याप्ती मात्र कमी येते त्याच्यामध्ये.
हो का?
हां, आता हा पाऊस जसा होता, जसं सांगितला तसाच झाला आहे, त्यापेक्षाही काही ठिकाणी कमी झाला आहे.
हो.
उदाहरणार्थ लातूरमध्ये आपण सांगितलं 30%, पण तो तितकाही नाही पडला.
बरोबर सर.
त्याची व्याप्ती त्याने संभाजीनगरला पूर्ण केली, इकडे सांगलीला पूर्ण केली, अहिल्यानगरला पूर्ण केली, जालन्यामध्येही काही ठिकाणी ती पूर्ण केली 25% 20% व्याप्ती.
हो, हो. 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 हं.
आणि 25% 20% हे जे शेड्यूल आहे सांगण्याचं माझं, म्हणजे 100पैकी 20 गावं घेणं किंवा 1000पैकी 200 गावं घेणं, या पद्धतीचा शेड्यूल आहे.
हां. हं.
आणि त्यामध्येही प्रकार असतात, कुठे फक्त सटकार येऊन जाणं, कुठे ते नुसते थेंब तुटणं किंवा कुठे वाहून येते अति विजांच्या कडकडाट पडणं, असे 3-4 प्रकार त्याच्यामध्ये असतात.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून यापूर्वी बऱ्याचशा रेकॉर्डिंग दिल्या आणि 100% खऱ्यासुद्धा ठरलेल्या आहे तुमच्या रेकॉर्डिंग. म्हणजे शेतकऱ्यांच्या आपल्याला कमेंट येत आहे की सरांचे जो अंदाज आहे तो एकदम तंतोतंत म्हणजे एकदम खरे ठरत आहे. तर सर आता आज आहे 17 तारीख, 17, 18, 19, 20, मग कोणकोणत्या भागात हे पाऊस राहणार आहे खेप सविस्तर माहिती द्या सर शेतकऱ्यांना.
17-18चा जो काही पाऊस असेल ना, तो पाऊस थोडाफार सांगलीमध्ये, थोडाफार पुण्यामध्ये, म्हणजे असा शेड्यूल मोठा नाही आहे त्याचा.
हं, हं, हं.
हां, फक्त निव्वळ असं ढगाळीनं स्थानिक वातावरणात जसा पडतो तसा पाऊस या दक्षिण कोपऱ्यामध्ये आभाळ आलं, ढग आलं, अशा पद्धतीचा पाऊस आहे. तर त्याचे आपल्याला जर फिक्सेबल 17-18चे सांगायचं झालं तर लक्षात घ्या, दिनांक 17 तारखेचं वातावरण जे सक्रिय होणार आहे ते पुण्यामध्ये मोजक्या ठिकाणी, अहिल्यानगरमध्ये 1-2 ठिकाणी, त्यानंतर 18चं वातावरण जर आपण बघितलं तर त्याच्यामध्ये सोलापूरचा तुरळक भाग आहे, म्हणजे एखाद दोन गावांना, इकडे रत्नागिरी, कोकण किनारपट्टी, कोल्हापूर हा भाग आहे.
हां, हां. हो. हो.
आणि येणाऱ्या 18-19 तारखेला म्हणजे रविवारी हा पाऊस सक्रिय होण्यासाठी सोलापूर, कोकण किनारपट्टीचाच समावेश आहे.
हो.
त्याच्यामध्ये थोडाफार राहिला तर सांगलीचा पण समावेश आहे. तिथून पुढे वातावरण परत एकदा खराब होणार आहे.
बरोबर. हो हो. तर ओके ओके, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.